अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा शनिवार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, घरातील इडापिडा संपवण्यासाठी, घरात वास करत असणारी जी काही बाहेरील बाधा असेल, मग तांत्रिक बाधा असेल, नजरबाधा असेल किंवा काही जादूटोणा असेल, ह्या सगळ्या वाईट शक्तींना घराच्या बाहेर करण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि उपयुक्त मानला जातो. असं म्हटलं जातं की शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा कधीच खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, आज शनिवार आहे आणि आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तूंचा धूर शनिवारच्या दिवशी घरात झाल्याने किंवा या वस्तू घरामध्ये जाळल्याने तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती घराच्या बाहेर जाईल. तुमचं घर कोणी बांधलेलं असेल तर 24 तासांच्या आत तुमच्या घराची बांध खुली होईल. तुमची लक्ष्मी कोणी बांधलेली असेल तर तुमची जी लक्ष्मी आहे तीही खुली होईल. बऱ्याच वेळा असं होतं बघा की आधी सगळं चांगलं चालू असतो, पैसा येतो, आपण आपल्या घराची प्रगती करतो. बऱ्याच 90% लोकांसोबत असं होतं की जशी प्रगती करायला सुरुवात करतो ना, तसं आपले जे आपण म्हणतो की फासे ते उलटे फिरायला लागतात. मग घरात आजारपण यायला सुरुवात होते, घरामध्ये बाधा यायला सुरुवात होते, घरात क्लेश कलह व्हायला सुरुवात होते. मग आपण म्हणतो की आत्ता सगळं चांगलं होतं, घरात लक्ष्मी येत होती, माझी प्रगती होत होती, पण अचानक माझे जे फासे ते उलटे कसे फिरायला लागले. जेव्हा एखाद्या व्यक्तीची घराला भयानक नजर लागते किंवा मुद्दामहून आपली अधोगती होण्यासाठी, आपली प्रगती रोखण्यासाठी आपल्याच आजूबाजूचे किंवा शेजारची पाजारची अशी काही लोकं असतात की ही लोकं आपल्या काहीतरी वाईट व्हावं म्हणून आपल्यासोबत असा काहीतरी बाधा आणण्याचा किंवा आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. अशा बाधा जेव्हा आपल्या घरामध्ये वास करत असतात ना, तेव्हा आपली प्रगती होणं थांबते. आपल्या आयुष्यामध्ये आपली जी अधोगती आहे ती अधोगती व्हायला सुरुवात होते. म्हणजे यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती कमी होते, पैसा येत नाही, गरिबी येते आणि दारिद्र्य जे आहे ते दारिद्र्य वाढायला लागते. असं होतं बऱ्याच वेळा, बऱ्याच स्टेजला आपल्यासोबत असं होतं. पण शनिवारच्या दिवशी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये या वस्तू जाळायला सुरुवात केली तर कितीही कोणी तुमचा वाईट करण्याचा प्रयत्न केला, कितीही कोणी बाधा घालण्याचा प्रयत्न केला, कितीही कोणी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्याचा काहीही फरक पडणार नाही किंवा त्याचा काहीही असर ज्याला म्हणतो तो तुमच्यावरती होणार नाही. कारण ह्या सर्व ज्या वस्तू आता मी तुम्हाला सांगणार आहे, ह्या वस्तू तुम्ही पेटवल्याने म्हणजे ह्या वस्तू प्रज्वलित केल्याने तुमच्या घरात किंवा तुमच्या आजूबाजूला ज्या ज्या नकारात्मक शक्ती आहेत ह्या सगळ्या नष्ट होतील. नेहमी तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न राहील, पॉझिटिव्ह राहील, घरात सकारात्मकता येत राहील. पण हा उपाय प्रत्येक शनिवारी तुम्हाला करायचा आहे, प्रत्येक शनिवारी. आता किती शनिवार हे विचारू नका, 1, 2, 3, 4, अगदी 1 महिना, 2 महिना, 3 महिने करत चला, तुम्हाला त्याचा लाभ यायला सुरुवात होईल. अगदी आठवड्यातून फक्त 5 मिनिटं तुम्हाला द्यायची आहेत. तसं तर मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की रोज घरात कापूर जाळत चला, कारण कापराचे असंख्य लाभ आहेत, असंख्य फायदे आहेत. पण आपल्याला रोज नाही जमत, मग जेव्हा शनिवार असतो ना त्या दिवशी तरी तुम्ही कापूर आणि कापरासोबत या वस्तू जाळल्या तरीही त्याचा तुम्हाला असंख्य पटीने लाभ होतो. आता आपल्याला काय करायचं आहे तर एक छोटंसं भांडं ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 4-5 कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आता याच्यासोबत तुम्हाला ज्या काही वस्तू सांगतेय त्या वस्तू घालायच्या. त्या सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला टाकायची आहे ती म्हणजे काळी मिरी. तुम्हाला अगदी 5-6 काळी मिरी घालायच्या आहेत, 2 अख्ख्या याच्यामध्ये लवंगा घालायच्या आहेत. याच्यानंतर एक हिरवा वेलदोडा जो असतो तो वेलदोडा घालायचा आहे. गाईच्या शेणाची गोरी घालायची आहे. तमालपत्र, 2 तमालपत्र घ्या, ते अर्धे अर्धे तोडा, 2 तमालपत्राचे 4 तुकडे करा आणि 4ही तुकडे जे आहेत ते याच्यामध्ये घाला. ठीक आहे. हे सगळं घातल्यानंतर हे प्रज्वलित करायचं आहे. हे जसं पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या वस्तू तडतडायला लागतील. त्याच्यानंतर काय करायचं, घराच्या दक्षिण दिशेला बसायचं. एक आसन घ्या बसण्यासाठी आणि समोर हे प्रज्वलित केलेलं आहे हे दक्षिण दिशेला ठेवून द्या भांडं. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये पिवळ्या रंगाची मोहरी घ्यायची आहे. पिवळी नसेल तर काळ्या रंगाची मोहरी घेतली तरीही चालेल. तुम्हाला 3 बोटांमध्ये थोडी मोहरी पकडायची आहे आणि ती त्या अग्नीमध्ये अर्पण करायची आहे. म्हणजे जे प्रज्वलित केलेलं कापूर आहे त्याच्यामध्ये हे तुम्हाला टाकायचं आहे. थोडं थोडं टाकायचं आहे आणि टाकत असताना हनुमान चाळीसेचे पठण करायचं आहे. संपूर्ण एक हनुमान चाळीसा म्हणेपर्यंत, संपूर्ण हनुमान चाळीसेचा एक पाठ होईपर्यंत फक्त तुम्हाला 5 ते 7 मिनिटं लागतील. तोपर्यंत तुम्हाला या 3 बोटांनी थोडी थोडी जी पिवळ्या रंगाची मोहरी असते ती टाकतच राहायची आहे. ठीक आहे. मोहरी अर्पण करून झाली, मोहरी टाकून झाली, हनुमान चाळीसा म्हणून झाला की त्याच्यानंतर हे जे भांडं आहे हे भांडं तसंच ठेवायचं. थोडंसं ते थंड झालं, थोडंसं शांत झालं, याची जी विभूती किंवा याची जी राख तयार होईल तर ती राख एका डब्बीत भरून ठेवायची आणि सगळ्यात अगोदर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला ती राख लावायची. थोडी थोडी विभूती अगदी तुम्ही स्वतः, तुमची मुलं असतील, तुमची पती असतील, तुमची पत्नी असतील, सगळ्यांना थोडी थोडी ही विभूती समजून लावून द्यायची आणि एका डबीमध्ये ती भरून ठेवायची. जेव्हाही तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, मग ते प्रवासासाठी असेल, यश मिळवण्यासाठी असेल, प्रमोशनसाठी असेल, इंटरव्ह्यूसाठी असेल, वैवाहिक कुठल्या गोष्टी असतील, जेव्हा तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये यशाची प्राप्ती हवी आहे असं वाटत असेल तेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर पडाल त्यावेळीस ती डबी उघडायची आणि त्यातील थोडीशी राख आपल्या कपाळाला लावायची. डब्बी भरून ही राख अशीच ठेवा. आता ताई पुढच्या शनिवारी हा उपाय केला, मग पुढच्या शनिवारची राख काय करायची? तर पुढच्या शनिवारी पुन्हा तुम्ही हा समजा उपाय केल्यानंतर पुन्हा जी राख तयार होईल ती डबीत भरून ठेवा. ती तुम्ही तुमच्या शेजारच्यांना देऊ शकता, तुमच्या नात्यातल्या कुठल्या लोकांना देऊ शकतात. बघा, ही राख जी आहे ना ती पॉझिटिव्हिटीची असेल. जेव्हा तुम्ही हनुमान चालीसा म्हणत यामध्ये जेव्हा तुम्ही मोहरी टाकाल त्या क्षणात तुमच्या घरातील सगळी निगेटिव्हिटी पळून जाईल, नकारात्मकता संपून जाईल, घराची बांध खुली होईल. आणि जेव्हा तुम्ही हनुमान चालीसाचे पाठ कराल तेव्हा ही जी राख आहे ती सिद्ध होऊन जाईल. कारण बघा, शनिवारच्या दिवशी हनुमान चालीसा म्हणण्याला विशेष महत्त्व आहे. असंख्य लोक हे हनुमानाच्या मंदिरात जाऊन तिथे जाऊन याचे पाठ करत असतात. जेव्हा तुम्ही हनुमान चालीसा म्हणायला सुरुवात कराल आणि ही मोहरी त्याच्यात टाकायला सुरुवात कराल तेव्हा त्या मंत्रांनी, त्या शब्दांनी, त्या उच्चारांनी तुमच्या घरातील सगळा निगेटिव्ह ओरा जो आहे तो पॉझिटिव्ह होऊन जाईल. आणि ही राख जेव्हा तुम्ही प्रत्येक यशाच्या कामासाठी बाहेर जाताना जेव्हा तुम्ही कपाळाला लावाल तेव्हा भूत प्रेत पिशाच बाधा या सगळ्यांपासून तुम्ही भय म्हणजे सगळ्यांपासून तुम्ही मुक्त व्हाल. सगळं भय भीती तुमच्या मनातून निघून जाईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. आवर्जून हा उपाय नक्कीच करा. <clears throat> फक्त 5 ते 10 मिनिटं या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे. प्रत्येक शनिवारी करा. आठवड्यातून फक्त एकदाच करायचं आहे. नाही जमलं तर महिन्यातून फक्त 2 वेळा करा, 15 दिवसातून एकदा करा, पण करत चला. केल्याने तुम्हाला कळणार आहे. फक्त ऐकून शांत बसू नका. जोपर्यंत तुम्ही करायला सुरुवात करत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही. पूर्ण मनापासून श्रद्धेने तुम्हाला करायचं आहे. असंख्य पटीने लाभ होईल. घरात आणि घराच्या बाहेरचा सगळा ओरा तुमचा पॉझिटिव्ह होऊन जाईल. मनात असणारं डिप्रेशन कुठेतरी कमी होईल आणि तुमच्या मनामध्ये एक कुठेतरी पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होईल. नुसतं हनुमान चालीसा ही शनिवारच्या दिवशी तुम्ही म्हटलं ना तर बघा तुम्ही, तुम्हाला किती चांगला त्याचा अनुभव येत जाईल. आता आपण जर उपायांसोबत ते म्हटलं तर दुपटीने त्याचा आपल्याला लाभ होत जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.